नमस्कार, मी निर्मला. आज आपण उपवासाची भजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी मी 1 वाटी साबुदाणा भिजत घातलेला, तो आपण एका भांड्यामध्ये घेऊया. त्याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा घातला, 1 चमचा शेंगदाणा कूट घातला आहे, 1 चमचा जिरे घातला. नंतर ओलं खोबरं आणि मिरची वाटून घातलेले, चवीनुसार मीठ घालून आपण एकजीव करून घ्यायचं. थोडं पाणी घालायचं, त्याच्यात 1 चमचा उपवास भाजणी घातले. कढईमध्ये तेल गरम करून आपण त्यामध्ये हे भजी सोडलेले आहेत. भजी मस्त अशी तळून घ्यायची, वरखाली करून घ्यायचं 1-2 वेळा. भजी अशी कुरकुरीत तळून घ्यायची. ही भजी आपली झालेली आहेत. वडे करायला वेळ लागतो, हे पटकन होतात भजी, मस्त होतात. आता आपण कढईमध्ये 1 वाटी गूळ घेऊन त्याच्यामध्ये हा गूळ आपण हलवून घ्यायचा. राजगिरा वडे आपण करणार आहोत, असं हलवून घ्यायचा. त्यामध्ये 1 वाटी भाजलेला राजगिरा घ्यायच्या लाह्या आणि आपल्याला हवे तेवढे शेंगदाणे भाजलेले घ्यायचे. मस्त असं एकजीव करून हे असं थापून घ्यायचं, हातानं थापून घ्यायचं, मस्त वड्या पडतात. आपण इथं आता भजी घेतलेली आहेत. ही भजी उपवासाला करून पहा, तुम्हाला ही डिश कशी वाटली नक्की सांगा. वड्यासोबत आपण दही दिलेलं आहे, दह्यामध्ये थोडं साखर आणि मीठ घालू शकता किंवा मीठ आणि लाल तिखटही घालू शकता. खूप छान अशी भजी लागतात दह्याबरोबर. सोबत आपण राजगिरा वडी ठेवलेली आहे. तर ही उपवासाची डिश तयार झाली. तुम्हाला ही डिश कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला ही आवडली असल्यास मला नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आपली खूप आभारी आहे. अशाच तुम्ही माझ्या डिश बघत जावा. धन्यवाद.